नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चना डाळीचे वडे बनवणार आहोत, सोबतच ओल्या नारळाची चटणी देखील बनवणार आहोत. हे वडे बनवायला अगदी झटपट बनवून तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात आणि या वड्याला ना मसाला वडा असं सुद्धा म्हणतात. चला तर चना डाळीचे कुरकुरीत वडे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटी चना डाळ 2 ते 3 वेळा भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि 2 ते 3 तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. हे पहा, डाळ आपली छानपैकी भिजलेली आहे. हे पहा, अगदी सहज 2 बोटांमध्ये मोडली जाते. याचा अर्थ ही डाळ आपली आतपर्यंत अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून टाकूया. एक्स्ट्राचं पाणी काढून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा एकदा स्वच्छ पाणी टाकून ही डाळ धुवून घेऊया. आणि पुन्हा हे पाणी टाकून देऊया. एक्स्ट्राचं पाणी काढून झाल्यानंतर ही डाळ आपण एका चाळणीमध्ये एक 5 मिनिटांसाठी काढून घेऊया. म्हणजे मग यामध्ये जे काही थोडंफार पाणी शिल्लक आहे ते सुद्धा निघून जाईल. असं केल्याने काय होतं, जे वडे आपण तयार करणार आहोत ना ते जास्त तेलकट होणार नाहीत. आता 5 मिनिटे झालेली आहेत. हे पहा, डाळीमधलं जे एक्स्ट्राचं पाणी शिल्लक होतं ते सुद्धा निथळलेलं आहे. आता या डाळीमधली अर्धी वाटी डाळ मी बाजूला काढून घेते, कारण या डाळीचा वापर आपण नंतर करणार आहोत. तर ही अर्धी वाटी भिजवलेली चना डाळ मी बाजूला काढून घेते आणि ही शिल्लक राहिलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. आणि आता यामध्ये पाण्याचा जराही वापर न करता ही डाळ मिक्सरमध्ये मिक्सर चालू बंद करत थोडीशी जाडसर भरडून घेऊया.
तर हे पहा, मिक्सर चालू बंद करत ही डाळ मी मिक्सरमध्ये थोडीशी ओबडधोबड भरडून घेतलेली आहे. पूर्ण याची पेस्ट केलेली नाही आहे, थोडीशी जाडसरच भरडलेली आहे. आता ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर पहा, डाळ आपली छानपैकी बारीक झालेली आहे. थोडीशी ओबडधोबडच आहे, पूर्ण अगदी याची बारीक पेस्ट केलेली नाही आहे. अशी थोडी जाडसरच मिक्सरमध्ये डाळ भरडून घ्यायची. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ नसेल तर मग रव्याचा वापर केलात तरीही चालेल, कारण तांदळाच्या पिठामुळे किंवा रव्यामुळे या डाळीच्या मिश्रणाला बाइंडिंग छान येतं आणि वडे व्यवस्थित बांधता येतात. शिवाय वडे पण छान कुरकुरीत बनून तयार होतात. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने हाताने मोडून घेतलेली आहेत, ती सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर अर्धा चमचा आलं किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. आलं वड्यामध्ये किसून टाकलं ना की मग वडा खाताना चवीला एकदम मस्त लागतो. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर नाही टाकली तरीही चालेल, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकूया, अर्धा चमचा जिरेपूड, थोडीशी हिंग टाकूया, चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. त्यानंतर सुरुवातीला आपण ही जी अखंड भिजवलेली डाळ बाजूला काढून ठेवली होती ती सुद्धा यामध्ये टाकूया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि आता हे सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. यामध्ये मी जे काही मसाले ॲड केलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर पहा, सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, या मिश्रणाला बाइंडिंग छान आलेलं आहे. या मिश्रणाचा छान असा गोळा वळला जातोय, म्हणजे अगदी व्यवस्थित वडा बनवून तयार होतोय. पण जर का तुमच्या मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग आलं नसेल तर यामध्ये तुम्ही आणखीन थोडंसं रवा किंवा मग तांदळाचं पीठ ॲड करू शकता. पण या मिश्रणाला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. हे पहा, याचा छान असा वडा वळला जातोय. आणि आता या मिश्रणाचे आपण वडे तयार करून घेऊया. तर सुरुवातीला मी हात स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर वडे बनवायला सुरुवात करते. आता हात स्वच्छ धुवून घेतल्यानंतर या मिश्रणाचे आपण वडे तयार करून घेऊया. तर जेवढ्या आकाराचा वडा तुम्हाला हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्यायचं, त्याला व्यवस्थित असं हातावर गोल गोल फिरून घ्यायचं आणि दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन असं चपटं करून घ्यायचं. आणि या ज्या कडा आहेत ना, त्या कडासुद्धा व्यवस्थित जुळून घ्यायच्या. हे पहा, किती मस्त वडा बनवून तयार झालेला आहे. बाइंडिंग पण मिश्रणाला अगदी व्यवस्थित आलेलं आहे. आता आणखीन एक वडा बनवून दाखवते. थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊया, त्याला व्यवस्थित असं हातामध्ये गोल गोल फिरून घेऊया लाडूप्रमाणे आणि दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन त्याला हलकंसं प्रेस करून घेऊया. हे पहा, किती मस्त वडा बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने हे जे राहिलेलं मिश्रण आहे त्याचे सुद्धा मी वडे बनवून घेते. तर पहा, इथे मी काही वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त वडे बनवून तयार झालेत. छानपैकी मिश्रणाला बाइंडिंग आलेलं आहे, त्यामुळे वडे अगदी व्यवस्थित वळले गेले. आता हे वडे मी तेलामध्ये तळून घेते आणि हे जे थोडंसं मिश्रण शिल्लक राहिलेलं आहे त्याचे सुद्धा मी वडे तयार करून घेणार आहे. तर गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की मग गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हे वडे तेलामध्ये तळून घ्यायचे.
आता हे वडे उलट पुलट करत दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर ते लगेच पलटायची घाई करायची नाही, नाहीतर मग ते तुटू शकतात. आता साधारण अर्धा एक मिनिटांनी हे वडे आपण पलटून घेऊया. मध्यम आचेवर वडे तळून घ्यायचे, म्हणजे मग ते आतपर्यंत अगदी व्यवस्थित तळले जातात. आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि मध्यम आचेवर हे वडे छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर पहा, दोन्ही बाजूने हे वडे आपले छानपैकी सोनेरी रंगावर तळलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, मस्त रंग आलेला आहे वड्यांना. आता हे लगेचच आपण काढून घेऊया. पहा किती मस्त वडे बनवून तयार झालेत. छान कुरकुरीत पण झालेत. आणि आता राहिलेले वडे सुद्धा आपण अशाच पद्धतीने तेलामध्ये तळून घेऊया. तर उलट पुलट करत हे वडे देखील मी छानपैकी सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहेत. हे पहा किती मस्त रंग आलेला आहे वड्यांना. आता हे देखील काढून घेऊया. पहा, इथे आपले वडे किती मस्त बनवून तयार झाले आहेत. आता थोडंसं जे मिश्रण शिल्लक आहे ना, त्याचे सुद्धा मी वडे तयार करून घेते आणि अशाच पद्धतीने तेलामध्ये तळून घेते. तर पहा, इथे आपले डाळीचे वडे बनवून तयार झाले आहेत. मस्त कुरकुरीत झालेत. हे पहा.
आणि यावर जी आपण अखंड डाळ टाकली होती ना, ती किती सुंदर दिसते वड्यांवर, तुम्ही पाहू शकता. दोन्हीही बाजूने हे वडे छानपैकी तळलेले आहेत. मस्त सोनेरी रंग आलेला आहे वड्यांना. आता या वड्यांसोबत खाण्यासाठी मस्तपैकी खोबऱ्याची चटणी तयार करून घेऊया. तर ओल्या नारळाची चटणी तयार करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं अद्रक, 4 ते 5 पाकळ्या लसूण आणि 3 ते 4 मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. खोबरं, त्यानंतर फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, मिरची, लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. गरजेनुसार पाणी टाकून याची आपण चटणी तयार करून घेऊया. तर पहा, गरजेनुसार पाणी टाकून इथे मी मस्तपैकी खोबऱ्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. वाटीमध्ये काढून घेऊया. आणि आता या चटणीमध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी तयार करून टाकूया. तर गॅसवर मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकूया. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली पाहिजे. आता मोहरी छानपैकी तडतडली की त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकूया. गॅस बंद करूया आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकूया. आणि ही गरम गरम फोडणी या चटणीमध्ये ओतूया. मिक्स करून घेऊया. तर इथे आपले कुरकुरीत चना डाळीचे वडे आणि झटपट बनवून तयार होणारी खोबऱ्याची चटणी बनवून तयार आहे. हे वडे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा मग टिफिनमध्ये सुद्धा बनवून देऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात. ओल्या नारळाची चटणी किंवा मग टोमॅटो सॉस सोबत सुद्धा हे वडे एकदम मस्त लागतात. नुसते जरी खाल्ले तरीही चालेल.
कारण आपण यामध्ये कांदा, मिरची आणि इतर मसालेसुद्धा टाकलेले आहेत. त्यामुळे हे वडे नुसते जरी खाल्ले तरी चवीला खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने कुरकुरीत चना डाळीचे वडे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.